नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या खानदेश स्पेशल दायगंडोरीची भाजी. तर काय ना मित्रांनो, कालच बाजार होता तर छानसा भाजीपाला भेटला आहे. छानसा भाजीपाला, हिरवा हिरवा गार भाजीपाला मी घेऊन आली आहे. आणि जेव्हा आंबट चुक्याची भाजी बघितली तेव्हा माझ्या मनात आलं की चला आज सगळ्यांना आपण डाळ गंडोरीची भाजी म्हणजेच दायगंडोरीची भाजी दाखवूया. आमच्या खानदेशमध्ये दायगंडोरी म्हणतात, जे डाळ आहे त्याला दायगंडोरी असं म्हणतात. तर दायगंडोरीच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे आंबट चुक्याची जुडी, जिची मोठ्या मोठ्या दांड्या ज्या असतात आणि तिचे देठ असतात ते साफ करून आपण फक्त कोवळ्या दांड्या आणि कोवळी पानं घेणार आहोत. पिवळी पानं आहेत ती आपल्याला बाजूला काढून टाकायची आहे. भाजी चांगली निवडून एक एक दांडी बघून चांगली साफ करून घ्यायची आहे. भाजी चांगली साफ झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये जास्तीचं पाणी घेऊन त्यामध्ये भाजी चांगली धुवून घ्यायची आहे. तिला पाच ते दहा मिनटं भिजू द्यायची आहे. असं केल्याने भाजीवरची जीही काही माती असते ती निघून जाते. आता आपण बघणार आहोत की आपल्याला भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर ही आहे आंबट चुक्याची भाजी. आता घेणार आहोत सात ते आठ मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, थोडेसे शेंगदाणे, दोन कच्चे टमाटे आपल्याला हवेत. माझ्याकडे कच्चे अवेलेबल नव्हते म्हणून मी लाल टमाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता आपण आधी टमाटे चिरून घेऊयात. टमाट्याला छानसं बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी आपण आंबट चुक्याची भाजी नितरवलेली आहे ती घ्यायची आहे. तिलाही छानसं बारीक कापून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या भाज्यांना आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. कुकरमध्ये टाकल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ घालून एक ते दीड ग्लास पाणी घालून त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. त्यामध्ये एक ते दोन चमचे मिरची ही तुम्ही घालू शकता, तुम्हाला तिखट आवडत असेल तर. आता तोपर्यंत आपण अद्रक, लसूण, मिरच्या या सगळ्यांना मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. याचं मिश्रण याचं मिश्रण झाल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहोत. जिरे जिरे चांगले तडतडल्यावर त्यामध्ये मिक्सरमधून जे आपण वाटण करून घेतलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
परतून झाल्यानंतर आपण जे कुकरमधून मिश्रण काढलं आहे सगळ्या भाज्यांचं जे उकडून घेतलं आहे त्याला रवीने चांगलं घोटून घ्यायचं आहे आणि हा जो मसाला कढईमधला परतला गेला आहे त्यामध्ये त्याला ओतायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला ॲडजस्ट करायची आहे. तुम्ही किती तुम्ही किती आणि कसं घट्ट खाता त्यानुसार तुम्ही भाजीचं पाणी ॲडजस्ट करू शकता. भाजीचा एक छान असा स्मेल येतो आहे. भाजी आपली एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्हीही अशीच भाजी छान नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला आमची खानदेशची स्पेशल दायगंडोरीची भाजी आवडली का असं. आता भाजीला एक छानशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. भाजीला एक उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करणार आहोत आणि पुन्हा भाजीला थोडीशी उकळी येऊ देणार आहोत. आता आप भाजी छान झालेली आहे. मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवते भाजीची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आंबट चुक्याचे कुठल्याही दांड्या वगैरे काहीही दिसत नाही आहे. छान शेंगदाणे दिसत आहेत आणि मला यातले भाजीतले शेंगदाणे खूप सारे आवडतात. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी, माझे नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.